एक सेकंड सर, एक सेकंड. बोला बोला. सर, एक सेकंड. सर, एक सेकंड. सर, एक सेकंड. सर, एक सेकंड. सर, एक सेकंड.
चला.
हा सर, थांबा, थांबा.
महायुती सरकारनं सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नाव इस्लामपूर ऐवजी ईश्वरपूर असं करण्यात आलं. त्याची घोषणा विधानसभेमध्ये व विधान परिषदेमध्ये करण्यात आली. मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देव देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा आणि संपूर्ण सरकारचं अभिनंदन करतो. ही मागणी माझे सहकारी मित्र आदरणीय गोपीचंदजी पडळकर आणि आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे भेटून केलेली होती. गेले अनेक वर्ष वाळवा तालुक्यातील इस्लामपूर वासियांची मागणी होती की इस्लामपूरच्या ऐवजी ईश्वरपूर असं इथं नामकरण करण्यात यावं आणि निश्चितपणानं सरकारनं ईश्वरपूर वासियांना न्याय दिला आणि म्हणून मी सरकारचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. या जिल्ह्याचे आमच्या पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनी मोठं सहकार्य हे
प्रस्ताव केंद्रात पाठवा.
हे नामकरण करण्याबद्दल आम्हा सगळ्यांना कळलं केलं. हा प्रस्ताव राज्य सरकार ताबडतोब आता इतर कायदेशीर बाबी आणि पूर्तता करणे कामी केंद्राकडे पाठवलेला आहे.
Sir, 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 sir.
Sangli जिले के वाळवा तहसील के अंदर इस्लामपुर नाम का एक बहुत बड़ा सिटी था. उसकी आबादी एक लाख से ज्यादा है. वहाँ नगर पालिका का वो क्षेत्र है और उसका नाम इस्लामपुर के नामकरण कर दिया है ईश्वरपुर. पहला इस्लामपुर था और अभी नया नामकरण किया गया है ईश्वरपुर. मैं इस राज्य के मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ जी, आदरणीय एकनाथ शिंदे साहब हो, अजित दादा हो, हमारे जिले के पालक मंत्री चंद्रकांत दादा पाटिल, उनका बहुत बहुत मैं अभिनंदन करता हूँ.